आणि यानंतर आपले Jalna लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार Dr. Kalyan Kale साहेब यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं. आणि या साईडचे पडदे सुद्धा वरती करा, मोकळे हवा येऊ द्या. साईडचे पडदे पण वरती करा.
आजच्या सभेला आदरणीय उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या औरंगाबाद संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार चंद्रकांतजी खैरे साहेब, माजी मंत्री आदरणीय राजेशजी टोपे साहेब, माजी आमदार आदरणीय केशवरावजी आवताडे साहेब, आदरणीय जयसिंग काका गायकवाड, अंकुशरावजी कदम साहेब, माजी मंत्री अनिल पटेल साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुधाकर दादा सोनवणे, युसुफभाई, माजी आमदार किशोर पाटील साहेब, आमदार आदरणीय राजपूत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर, आदरणीय गाडेताई, घेतलं नाव, सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आणि उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनी, खरं तर मी आणि खैरे साहेब दोघंही भाग्यवान आहोत की देशाचे ज्येष्ठ नेते आपल्याला आशीर्वाद द्यायला, आपल्या प्रचार करायला या आपल्या नगरीमध्ये आले. याच्यातच मी खऱ्या अर्थाने धन्यता मानतो की एक देशाचा ज्येष्ठ नेता माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या, खैरे साहेबासारख्या यांच्या आपल्या उमेदवारीला प्रचार करण्याच्या दृष्टीनं सभेला संबोधित करायला आले, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि साहेब, मी आपल्याला आणि आदरणीय सोनिया गांधीला धन्यवाद देतो की आपण आदरणीय उद्धव साहेबाला महाविकास आघाडीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना आपल्याला सोबत घेतलं, मोठा भाऊ म्हणून जास्तीच्या जागा राज्यामध्ये त्यांना दिल्या. दोन पावलं मागं सरकून आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादीने कमी जागा घेतल्या, परंतु ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना वाचली पाहिजे, देश कायद्याने चालला पाहिजे, ही भूमिका आपण घेतल्यामुळे लोक त्याच्यावर खुश आहे. आणि लोकांमधून इतका प्रतिसाद आहे साहेब आपल्याला की महाविकास आघाडीचा प्रत्येक उमेदवार हा लोकांचा उमेदवार झालेला आहे. आणि ही लढाई लोकांनी जनता विरुद्ध मोदी अशी केलेली आहे. आणि म्हणून या वेळेला आम्हाला निश्चितपणाने असं वाटतं की निश्चितपणाने आम्ही जिंकू, परंतु मला आपल्याला सगळ्यांना मतदार बांधवांना विनंती करायची आहे की शेवटी रात्र वैऱ्याची आपल्याला जागे राहावं लागणार आहे आणि आम्हाला मतदान करावं लागेल. इथं खैरे साहेबांची मशाल आहे, तिकडं जालन्याला पंजा निशाणी आहे. ही उमेदवारी आम्हाला महाविकास आघाडीने दिलेली आहे. परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळेजण मिळून आम्हाला सहकार्य कराल. आणि जाता जाता साहेबाला विनंती करतो की साहेब, आपण जालन्यामध्ये एक सभा दिली की 100% माझं काम जमतं.
खरंच जमतं साहेब. या वेळेला काही झालं तरी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आम्ही पाडल्याशिवाय राहत नाही. तिथं राष्ट्रवादी जोमाना कामाला लागलेली आहे. आमचे भैयासाहेब टोपे ते तर मला रोज भांडतात, तू असं नाही केलं, तू तसं नाही केलं. पण ते परत हळूच असं पण सांगतात, तू व्यक्तिगत घेऊ नको, मला असं वाटतं तू निवडणूक जिंकला पाहिजे. एवढं झालं माझ्यासाठी तर खूप झालं. आणि म्हणून मी जास्त लांबलचक भाषण या ठिकाणी करायला उभा नाही. एकच मुद्दा जाता जाता सांगेल साहेब, आपलं सरकार आलं ना त्यावेळेला एक मुद्दा सांगतो की इथं आम्ही 10,000 एकर दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरला जमीन संपादन केलेली आहे. ती जालना मतदारसंघामध्ये करमाड आणि बिडकीनला आहे. संजय वाघचौरे आमदार असताना, मी आमदार असताना ती जागा संपादन केली साहेब. परंतु दुर्दैवाचा भाग, मागच्या 10 वर्षामध्ये एकही कंपनी साहेब या दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरमध्ये आली नाही. आपण आपलं सरकार आल्यानंतर जर त्या सगळ्या कंपन्या आल्या तर आमच्या दोन्ही जिल्ह्यातला एकही मुलगा नोकरीला लागल्याशिवाय राहणार नाही. सगळे मुलं नोकरीला लागतील एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.